नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवर. तर जायकवाडी धरणाची मोठी बातमी समोर आली आहे. जायकवाडी धरणात रात्रभर किती आवक जमा झाली आहे, त्याचबरोबर धरण किती टक्के भरले याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले धरणासंबंधित सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जायकवाडी धरणाच्या काल रात्री 8 वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 51,600 क्युसेकने पाणी सध्या जायकवाडी धरणामध्ये जमा होत आहे. तसेच जायकवाडी धरण 80.2% इतकं रात्री 8च्या अपडेटनुसार भरलेलं आहे. तर आज दिवसभर अशीच आवक सुरू राहिली तर जायकवाडी धरणात दिवसभर 83 ते 84%पर्यंत जायकवाडी धरण हे जाण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे धरणाशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.